आजचा जो बायोडाटा आहे तो एका कमी शिकलेल्या मुलीचा आहे. मुलीचं शिक्षण अवघं सातवी झालेलं आहे. त्यामुळे तुमचा कोणताही मित्र किंवा तुम्ही स्वतः जर का एखाद्या कमी शिकलेल्या मुलीच्या शोधात असाल आणि लग्न करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुमच्या त्या मित्राला जरूर शेअर करा आणि त्याचं लग्न जमण्यास सहकार्य करा. तर मुलीची संपूर्ण माहिती पाहूयात. मुलीचे आडनाव आहे पवार, जन्म वर्ष दोन हजार एक आहे, उंची मुलीची पाच फूट आहे, रंग निमगोर आहे. मुलीचं शिक्षण अवघं सातवी झालेलं आहे, कारण सध्या एवढ्या कमी शिकलेल्या मुलींची संख्या अत्यंत कमी आहे. आपण अशी स्थळं शोधून तुमच्या फाटे आधीमध्ये घेऊन येत असतो. मुलीची घरची आर्थिक परिस्थिती ही नाजूक आहे, त्यामुळे मुलीने सांगताना सांगितलेलं आहे की लग्न हे रजिस्टर केलं तरी चालेल किंवा मंदिरात केलं तरी चालेल, किंवा जर का मुलाची इच्छा असेल स्वतःला लग्न करायचे, मुलाची तयारी असेल तर मुलाने लग्नाचा खर्च हा करावा. माझं स्वतः मुलीसोबत बोलणं झालेलं आहे की विधवा आहे, तिचं पहिलं लग्न झालेलं असून तिचे मिस्टर वारलेले आहेत. पहिल्या लग्नापासून तिला दोन मुली आहेत. एक मुलगी सध्या त्यांच्या जवळ आहे, त्या मुलीचं वय वर्ष पाच आहे. त्याची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत, पण अपेक्षा पाहण्याबद्दल तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. ती अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल त्याचं शिक्षण किमान दहावी झालेला असावं, मुलगा हा निर्व्यसनी असावा महत्वाचं म्हणजे, आणि मुलगा जर का नोकरी करत असेल तर त्यास प्राधान्य आहे, एखादा व्यवसाय करत असेल किंवा शेतकरी मुलगा असेल तर तो सधन शेतकरी असावा. हा घटस्फोटित चालेल, विधुर असेल असंही स्थळ चालेल, फक्त त्या मुलाला अपत्य नसावं अशी त्यांची अपेक्षा आहे. किंवा एखादा मुलगा प्रथम असेल त्याची यांना स्वीकारायची तयार असेल असंही स्थळ चालेल. मुलगी दोन हजार एक मुलीची जन्मतारीख आहे, वयातलं अंतर जास्तीत जास्त पाच ते सहा वर्षांचा असावा. त्यामुळे तुम्ही जर काही अपेक्षित बसत असाल किंवा तुमचा कोणताही मित्र या अपेक्षित बसत असेल तर आत्ताच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्या तुमच्या मित्राचं लग्न जमण्यासाठी फार मोठं एक सहकार्य करा. धन्यवाद. जय शिवराय.